नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे तीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एस आय या पद्धतीमध्ये शक्तीचं एकक खालीलपैकी कोणते? बघा, एस आय या पद्धतीमध्ये शक्तीचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, एस आय या पद्धतीमध्ये शक्तीचं एकक वॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची रक्कम खालीलपैकी किती करण्यात आलेली आहे? दादासाहेब फाळके या पुरस्काराची रक्कम खालीलपैकी किती करण्यात आलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, दादासाहेब फाळके या पुरस्काराची रक्कम आता पंधरा लाख करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खानदेशामध्ये तापी नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेला अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? बघा, खानदेशामध्ये तापी नदीच्या खोऱ्यामध्ये अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अति उत्तरेकडचा जिल्हा म्हणजेच नंदुरबार जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारतामध्ये सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना खालीलपैकी कोणती? भारतामधली सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना खालीलपैकी कोणती योजना आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, भाक्रा नांगल. बघा, भारतामधली सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भारतामध्ये एकूण वन क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र हे हिमालयामध्ये? भारतामध्ये एकूण वन क्षेत्रापैकी किती टक्के वन क्षेत्र हे हिमालयामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारतामध्ये एकूण वनक्षेत्रापैकी बघा बावन्न टक्के बघा वनक्षेत्र हे हिमालयामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील न्यायमूर्ती रानडे यांनी एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मानवी समता हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील महर्षी कर्वे यांनी मानवी समता या नावाचं मासिक हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक नववा बघा, सन सिटी असे पुढीलपैकी कोणत्या शहराचं टोपण नाव आहे? सन सिटी असे पुढीलपैकी कोणत्या शहराचं टोपण सन सिटी? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील जोधपूर या शहराला बघा जोधपूर या शहराला विद्यार्थी मित्रांनो सन सिटी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा दहावा बघा, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर यांच्या संबंधीची समिती खालीलपैकी कोणती होती? प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर यांच्या संबंधीची समिती खालीलपैकी कोणती समिती होती? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील राजा चेल्लय्या समिती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होतो? बघा कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कुष्ठरोग हा प्रामुख्याने जीवाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर होते? खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे बघा दुधाचे दह्यामध्ये रूपांतर होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील लॅक्टोबॅस बघा लॅक्टो बॅसिलस. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, सिन्नाबार हे पुढीलपैकी कशाचं धातू आहे? सिन्नाबार हे पुढीलपैकी कशाचं धातुक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सिन्नाबार हे पाऱ्याचं या ठिकाणी धातुक आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, संगर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा संगर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? संगर. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील संगर या शब्दाचा लढाई या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पयोधर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पयोधर या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. पयोधर. बघा पयोधर विद्यार्थी मित्रांनो ढग या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, सर्वांनी शांत बसावे या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. सर्वांनी शांत बसावे. बघा आक्रमक भावे या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचे आहे. पुढील शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील शांतता या ठिकाणी आपल्या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंदमान आणि निकोबार हे बेट समूह खालीलपैकी कोणत्या समुद्रामध्ये आहेत? बघा अंदमान आणि निकोबार हे बेट समूह खालीलपैकी कोणत्या समुद्रामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा अंदमान आणि निकोबार हे बेट समूह बंगालच्या उपसागरामध्ये आहेत. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अडतीस बघा अडतीस समांतर रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? बघा अडतीस बघा अडतीस ही समांतर रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? बघा उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्यामध्ये अडतीस या ठिकाणी समांतर रेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पशुपतीनाथ मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? पशुपतीनाथ हे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पशुपतीनाथ हे मंदिर विद्यार्थी मित्रांनो काठमांडू नेपाळ या देशामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, फराक्का हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? फराक्का हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? फराक्का. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील फराक्का हा प्रकल्प गंगा नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पेरांबूर रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? वेंबनाड. विद्यार्थी मित्रांनो वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर केरळ या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नवे मंगरूळ हे पश्चिम किनाऱ्यावरचं बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नवे मंगरूळ हे पश्चिम किनाऱ्यावरचं बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील नवे मंगरूळ हे बंदर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सायबर सिटी असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा सायबर सिटी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? Cyber city. बघा सायबर सिटी विद्यार्थी मित्रांनो हैदराबाद या शहराला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक मे एक मे सन एकोणीसशे नव्याण्णव रोजी भंडारा या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? एक मे सन एकोणीसशे नव्याण्णव भंडारा या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा भंडारा जिल्ह्यामधून विद्यार्थी मित्रांनो गोंदिया या ठिकाणी नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक बघा नववा बघा, इटियाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? इटियाडोह हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा इटियाडोह धरण विद्यार्थी मित्रांनो गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, कान्हेरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहे? बघा कान्हेरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? कान्हेरी लेणी.
बघा विद्यार्थी मित्रांनो, कान्हेरी लेणी या ठाणे या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मॅन ऑफ पीस असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? मॅन ऑफ पीस हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? मॅन ऑफ पीस बघा, मॅन ऑफ पीस विद्यार्थी मित्रांनो लाल बहादूर शास्त्री यांचं ते टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रुथ्स माझे सत्याचे प्रयोग या पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रुथ्स या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महात्मा गांधीजी यांचं ते पुस्तक आहे. पुढचा प्रश्न बघा, कवी बी यांचं पूर्ण नाव खालीलपैकी बघा कवी बी यांचं पूर्ण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा कवी बी यांचं बघा पूर्ण नाव नारायण मुरलीधर गुप्ते कवी बी यांचं ते पूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ए प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ए मेरे वतन के लोगो हे गीत पुढीलपैकी कोणत्या गीतकाराने लिहिलेलं गीत आहे? बघा ए मेरे वतन के लोगो हे गीत पुढीलपैकी कोणत्या गीतकारानं लिहिलेलं गीत आहे? तर प्रदीप या गीतकारानं लिहिलेलं गीत आहे. पुढचा प्रश्न बघा, जांभी ही मृदा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा जांभी ही मृदा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो पंधरा हजार प्रश्न तुम्हाला असेच आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व I am P अठरा पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर एकूण अठरा पी डी एफ पाठवल्या जाते. त्यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.